नमस्कार मंडळी द मुंबई कलेच्या पहिल्या वहिल्या कर्करीत कार्यक्रमामध्ये तुम्हा खूप खूप मनापासून मंडळी भक्ताने एखादं वरदान मागितलं की देव त्याला काय म्हणतो तथा असतो अगदी तसच गोरेगावकरांनी एखादी इच्छा व्यक्त केली एखादी वस्तू मागितली एखादी सेवा त्यांना हवी असेल तर आमच्याकडे तीन देव्या आलेल्या आहेत <laughs> तीन देव्या म्हणजेच तीन उद्योजिका आणि त्या गोरेगावकरांना काय म्हणतात माहितीये का त्या गोरेगावकरांना म्हणतात तथा असतो चला तर मग भेटूया आमच्या आजच्या तीन उद्योजिकांना समता महाजन केतकी कामत आणि गौरी परवळेकर समता केतकी आणि गौरी तुमच्या सगळ्यांच आजच्या या आपल्या भागामध्ये खूप खूप मनापासून स्वागत आता तथाच तू हे नाव गोरेगावकरांना काही ना नवीन नाही गोरेगावकर परिचित झालेले आहेत या नावाशी आणि या नावामागचा तथाच तू मागचा जो तुमचा तिघींचा एकत्रितपणे जो प्रवास आहे त्याबद्दल आम्ही सगळे उत्सुक आहोत तो प्रवास जाणून घ्यायला तर या तथास्तुची था सुरुवात कशी झाली दोन हजार सोळा मध्ये आमची एक संस्था आहे स्वरगंध कला मंच ही एन आहे तर दोन हजार सोळा मध्ये स्वरगंध कला मंच ची स्थापना झाली दोन हजार सोळा मध्ये जेव्हा ही संस्था स्थापन केली गेली त्याच्या मागचा हेतू एवढाच होता की इकडे एवढे रसिक प्रेक्षक आहेत आपल्याकडे आणि त्यांना काही बघायचं असेल छान कुठचाही कल्चरल प्रोग्राम बघायचा असेल तर पादला किंवा बोरिबली हे दोनच ऑप्शन्स आहेत गोरेगावात एवढे जण असून पण काही ऑप्शन नाही मग त्या हेतूने की आपण गोरेगावकरांसाठी काहीतरी करावं म्हणून गोरेगाव ईस्ट मध्येच नंदादीप शाळा जी आहे तर तिकडचे काही माझे विद्यार्थी आहेत त्याच्यात त्याच्या कॉफ्र आहे हिचा आहे ही स्वतः आहे दिख दिख असे सगळे जण असे मिळून ऑलमोस्ट एक दहा पंधरा जण असतील ओरिजिनल तर त्यांनी ही संस्था चालू केली आणि हळूहळू त्याच्यात ज्यांना ज्यांना वेळ असेल काम करायची इच्छा असेल त्यांना घेतलं गेलं तर त्याच्यात आम्ही सगळे आलो आणि आमची भेट झाली दोन हजार मध्ये स्वरंगाचं काम चालू होत पण त्या त्याच ह्याच्यात फ्लो मध्ये असं विचार झाला की अजून काय आपल्याला करता येईल म्हणजे आमच्या सोशल ऍक्टिव्हिटीज कल्चरल ऍक्टिव्हिटीज स्वर्गंधा खाली चालू होते पण अजून काही आपल्याला आपला वेळ चांगला वेळेचा चांगला उपयोग करता येईल का आणि त्याच्यातून काही कन्स्ट्रक्टिव्ह करता येईल ये कर, कर का एवढ्या ह्या ह्याच्यानी शशांक कामत जो ह्याच्या मागचा खरा म्हणजे करता कल्प्रधार जे काही म्हणशील चांगला शब्द देशील तर तो आहे आणि म्हणजे तो हिचा नवरा ओके तर त्यांनी आम्हाला हे सजेस्ट केलं की तुम्ही काहीतरी असं चालू करू शकता आणि ही त्याची आयडिया होती आम्ही म्हटलं तथाच क्या बात आहे <laughs> <laughs> अगदी साजेस सा योग्य असं तुम्ही म्हटलं म्हणजे सूत्रधार शशांक शा कामत यांनी एक आयडिया देण्याचं काम केलं पण शेवटी आयडिया राबवण्याचं काम या तिघी करतायत आणि ते अगदी सक्षमपणे करतायत तर मला केतकी ला विचारायचं आहे की की शशांकने ही आयडिया तुमच्या समोर ठेवली पण मुळात त्याआधी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही तिघी तुमच्या तिघींची बॅकग्राऊंड काय आहे पार्श्वभूमी काय आहे म्हणजे समता तू काय करायची म्हणजे आधी हे सगळं व्हायच्या आधी म्हणजे मी आयटी प्रोफेशनल होते हाँ? टेक महिंद्रा मध्ये मी जवळजवळ अधिक वर्ष सर्व्हिस करत होते आणि दोन हजार सोळा साठी फॅमिली रिझन समोर मी ब्रेक घेतला आणि मला पूर्ण वेळ घराबाहेर जायची खूप सवय होती कारण नोकरी आणि घर ही ह्या दोन जबाबदाऱ्या सांभाळून पूर्ण वेळ ऑक्युपायड असायचा पण मग अगदी तो रिकामा होणार वेळ हो। आणि तो जे व्हॅक्युम क्रिएट होत ते खूप त्रासदायक होऊ शकतं असं मला वाटलं म्हणून नोकरी सोडायच्या आधीच मी ठरवलं होतं की किमान थोडा वेळ दिवसातील मी काही दुसऱ्या गोष्टीसाठी घालवेन आणि समाजसेवा किंवा समाजसेवा हा जरा अगदी खूप मोठा शब्द झाला पण समाजातील लोकांसाठी काहीतरी योगदान द्यावं असं थोडस माझ्या म्हणजे मनापासून मला वाटत होतं आणि त्या आणि अगदी त्याच वेळेला शशांक माझ्याशी म्हणजे आमची भेट झाली रस्त्यातच आणि शशांकला मी अगदी लहानपणापासून ओळखते कारण आम्ही दोघं एकत्र खोखो खो खेळायचो देतो तो मी तो तो त्याला अगदी दादासारखं म्हणायचे आणि त्याला माझ्यातले थोडे काही गुण भरू शकतो किंवा मी तत्पर आहे या सगळ्या गोष्टीसाठी हे त्याला थोडस कदाचित अंदाज असावा तर त्याने सहज विचारलं की तू जर काही बघत असशील तर आम्ही एक संस्था आता चालूच करतो आहोत तर तू थोडा वेळ तिथे देऊ शकते विकी ऑर पुचू मी लगेच स्वरानंद कराम यांचं जॉईन केलं आणि मी खरोखर सांगते की तो निर्णय अगदी योग्य होता कारण मला ना सगळ्या मैत्रिणी आणि अशा आम्हीचा स्वराब कला मंचामध्ये मुलींचा मैत्रिणींचा आणि कार्यकर्त्यांचा जवळजवळ एक पन्नासहून अधिक कार्यकर्त्यांचा आमचं कुटुंब आहे आणि ती एक आमची स्ट्रेंथ आहे आणि जो आपल्याला हवं असतं की इस्पेशली आपण पस्तीशी नंतर एक सेकंड इयरिंग कडे बघत असतो त्यावेळा नवीन मित्रमैत्रिणी कधी मिळत नसतात पण स्वराबंद कला प्लॅटफॉर्मवर आम्हाला नवीन मित्रमैत्रिणी मिळाल्या इतक्या की या दोघींबरोबर आणि किंवा आमची अजून एक दोन हजार आमच्याबरोबर नाहीये अपर्णा धर्माधिकारी आम्ही चौघींनी व्यवसाय एकत्र एक करण्याचा निर्णय घेतला तर व्यवसाय जेव्हा एकत्र करतोय स्पेशली मुली बरोबर म्हणजे कधी कधी असं म्हणतात की मुली काय गोसीत करणार का मांडणारच का पण आम्हाला एवढा एकमेकांवर असा थोडा असं क्लोजनेस विश्वास आणि आम्ही शुअर की आम्ही कुठल्याही स्वलगंधामधल्या कुठल्याही मुलींबरोबर आम्ही तसंच ऍडजस्ट झालो असतो पण आम्ही तयार होतो आणि वेळ होता आमच्याकडे आणि आम्हाला काही थोड्याशा थोडं आमची तयारी होती त्याच्यासाठी म्हणजे आम्ही एकत्र येऊन तो विश्वास एकमेकांवर दाखवला शशांनी खोज आमची ती त्या म्हणतात आणि आम्ही हे पाहून उचललं सूत्रधार तुमच्या तर तुम्ही कसं काय म्हणजे का कारण तुमची काय होती पेशाने मी शिक्षिका पण दोन हजार पाच मध्ये घरगुती कारणांमुळे म्हणजे मुलांनी <laughs> असं म्हणजे मी म्हणजे माझं शिक्षक म्हणजे मी घरी मग घर मुलं आणि ह्याच्यामध्ये माझा वेळ कारण तर मुलं मोठी झाली मुलं मुलांचं करायला लागली आणि त्याच्यानंतर मग दोन हजार सोळा नंतर, नंतर आम्ही एकत्र आलो आणि मग दोन हजार सतराला जेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही असं असं चालू करताय का मी वाटच बघत होते कारण का दोन हजार पाच नंतर दोन हजार सोळा पर्यंत मला मोठा गॅप पडला होता मला काहीतरी वेगळं करायची इच्छा होती असं त्यामुळे मी लगेच म्हटलं म्हटलं चला चालू करूया लगेच बाहेर पडूया मी ही शिक्षिका असल्याचा आम्हाला खूप उपयोग होतो कारण तिची ती शिस्तबद्धता शिस्तबद्ध प्लॅनिंग आणि स्पष्ट पण आणि फोकस आणि गौरी तुझ्या बाबतीत मी एच मध्ये होते वीस वर्ष मी जॉब केला आणि हे सगळं माझ्यासाठीच आहे ऍक्च्युली का ते सांगते कारण थर्टीथ एप्रिल टू थाउजंड सिक्सटीन हा माझा बँकिंग करिअरचा शेवटचा दिवस होता मी वीआरएस घेतली त्याच दिवशी स्वर लॉन्च झाले त्याच्यामुळे असं मी समजते या <laughs> <थे। laughs> तुझ्या तिकडचा तो तुझ्या एका नव्या तेव्हा मी प्रेक्षक होते आणि प्रेक्षक वर्गात बसून वा छान आता आपल्याला असं सगळं करायला मिळणार बघायला मिळणार पण पुसटी कल्पना नव्हती की पुढे काय करायचंय वीआरएस आलेली मी घेतलेली कारण मला जॉब करायचा नव्हता एवढंच पण एक मला सगळ्यात महत्वाचं म्हणायचं म्हणजे जॉब सोडल्यावर जो पी आर संपतो ना तुमचा पब्लिक रिलेशन ते मला इकडे आल्यावर किंवा बँकेपेक्षा जास्ती त्याचा मला म्हणजे त्याचा फायदा मिळाला एवढ्या वेगवेगळ्या वेग स्तरावर एवढ्या वेगवेगळे वेग वेग वे लोक एवढी मोठी माणसं भेटली आणि प्रत्येकाबरोबर वेगवेगळ्या कॅटेगरी वेग वे बरोबर काम करायची मला संधी मिळाली त्याच्यामुळे आय होल्ड टू स्वर्गंध कला मंच आणि ऑफकोर्स सूत्रधार शशांक कामत कारण मी समजते की मी त्याच्यामुळे त्याच्याबरोबर काम करून बऱ्यापैकी डेव्हलप झाले म्हणजे मी बँकेत का काहीच केलं नसिंग ना अशा प्रकारची काम पण मी त्याच्यामुळे माझ्यामध्ये आय इव्हॉल्व असं म्हणून आणि नोकरी करताना आपल्याला कधी कधी काय होतं की एकच प्रोफाईल त्यामुळे साचेबद्धपणाच अशा प्रकारची मी काम केलेली स्पेसिफिक स्पेसिफिक हे होता झोन होता आणि इकडे बरीच सेलिब्रिटी आली मला आणि लोकांबरोबर संपर्क हा जो माझा आवडीचा विषय तो कायम चालू राहिला बेस्ट बेस्ट <laughs> तर तुम्ही बघतच आहात हा इंटरव्ह्यू आणि आताच या तिघींनीही सांगितलं विशेषतः गृहिणींना मी सांगू इच्छिते की अनेकदा आपल्या जीवनाच्या टप्प्यावर असं काहीतरी आपल्याला पाऊल उचलावं लागतं की आपण जे अपने अपने काही ज्यासाठी जी स्वप्न आपण बघितली आहेत ती काहीशी त्या संसाराचा गाडा हातताना म्हणा आपल्याला कुठेतरी ती बाजूला ठेवावी लागतात आणि मग आपल्याला आपल्या संसारावर लक्ष केंद्रित करावं लागतं आणि कधी कधी काही जणांना याचं नैराश्य येऊ शकतं वाटू शकतं पण आपल्या या मैत्रिणी अशा आहेत की ज्यांनी ही त्यांच्या जीवनात निर्माण झालेली पोकळी कशी सकारात्मकतेने त्यांनी त्या पुढे गेल्या एक पाऊल पुढे टाकून तर त्याबद्दल आपण आता जाणून घेतोय त्यामुळे विशेषत ज्या महिला वर्ग आहेत त्यांनी अगदी जरूर लक्षपूर्वक ऐकावं या तिघींचा प्रवास तर मला आता विचारायचं की तथास्तू म्हणजे शशांकनी तुमच्या समोर आयडिया ठेवली तुम्ही त्याला साथ दिलीत योग्य आणि तथास्तुचा जन्म झाला असं आपण म्हणू शकतो पण मग तथास्तुचा जन्म झाला मग मत... कसा झाला म्हणजे तुम्हाला कधीपासनं वाटलं की शशांकने आयडिया ठेवली पण करावं आयडिया अनेक असतात पण नाही आता आपण हे केलंच पाहिजे पोकळी निर्माण झाली ती भरायला तुम्हाला काहीतरी करायचं होतं हेही बरोबर आहे पण यामागे अजून काही उद्देश आहे का तुमचा की तथा तुझ्या माध्यमातन म्हणजे महिलांसाठी तुम्हाला विशेष काही काम करायचंय आहे अशा दृष्टिकोनात थोडस की स्वराज कलामांशी जेव्हा आम्ही काम करत होतो तर तिथे बऱ्याच महिला जे छोटे छोटे व्यवसाय आहेत अजूनही आहेत करतात तर तेव्हा आम्हाला लक्षात आलं की ह्या ज्या व्यवसाय आहे त्याला एक प्लॅटफॉर्म लागतो कारण सगळे जण घरगुती स्वरूपावर करत असतात आणि सगळ्यात महत्वाचं असतं त्यांचं स्किल असतं पण मार्केट मिळवण्याचं जे स्किल आहे ते खूप महत्वाचं आहे कारण ग्राहक हवा आणि दृष्टीने स्टॉल्स ठेवण्याची आमची एक कल्पना का, कार्यक्रमातून का सुरू झाली अगदी सुरुवात पण आम्हाला लक्षात की फक्त जे श्रोते किंवा रसिक आहेत फक्त त्यांच्याबरोबर पोहोचून एका लिमिट पर्यंतच वाढू शकतो पण ह्याला जर मुखी बाजारपेठ करून दिली तर त्यातून ते एक कल्पना असू शकते बरोबर त्यातून आमचं मी सुरुवात केली एक्झिबिशन्स या संकल्पनेतनं आम्ही पुढे जायला लागलो सो so, आमची वर्षाला म्हणजे हळूहळू आम्ही मग कशा पद्धतीने करायची म्हणजे आम्हाला एक्झिबिशन्स तर करायची होती पण ती एक्झिबिशन्स मध्ये दर महिन्याला लागली ला लागून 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 अशी एक्झिबिशन्स नाही की एक्झिबिशन्सला एक पण काहीतरी एक व्यवस्थित त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे जे महिला उद्योजक आहेत खास करून महिला उद्योजक आता तर म्हणजे महिला काय पुरुष सगळे सगळे आमच्याकडे आहेत खास करून जास्त करून महिला वर्ग मग त्यांना प्लॅटफॉर्म मिळावायला पाहिजे पण ते असं दर महिन्याला किंवा दर दोन महिन्यांनी करायचंय तर असं नाही काहीतरी एक सिजनल पाहिजे त्यांना कारण का दररोज उठून कोणी खरेदी करत नाही सो मग आमची आम्ही ठरवलं की बाबा आपल्याला वर्षाला आपण लिमिटेड एक्झिबिशन करूया आणि आता सध्याला आम्ही फक्त गोरेगावपूर ता, ते आहोत आमच्या वर्षाला चार एक्झिबिशन्स असतात म्हणजे एक असतं ते आमचं गणपतीच्या अगोदर असतं एक श्रावण फेस्ट असतं त्याच्यानंतर गणपतीच्या नंतर आमचं एक महोत्सव असतो त्याच्यानंतर आमचं जानेवारीमध्ये एक असतं वेलकम नवीन वर्षाची सुरुवात एक आमचं एक दिवसाचं संध्याकाळचं एक खाद्य मेळावा टाईपच असं एक एक्झिबिशन आणि एक एक्झिबिशन असतं परीक्षा संपल्यावर एप्रिल नंतर मुलं फ्री झालेली असतात आई आया्री सगळ्यांना मोकळेपणा असतो रिझल्ट लागायच्या अगोदरच ते एक आमचं एक दिवसाचं संध्याकाळचं असं एक चार एक्झिबिशन आमची असतात सध्या आम्ही एक्झिबिशन मध्ये चार एक्झिबिशन्स वर आहोत सध्या आणि ती एक्झिबिशन फक्त गोरेगाव आता आमची फक्त गोरेगाव मध्ये आहेत एक्झिबिशन पण आता आम्ही या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही असा विचार करतोय की आम्ही पहिल्यांदाच गोरेगावच्या बाहेर जायचा विचार असं आम्ही विचार करतोय की आपण आता थोडं गोरेगावच्या का आमच्या समोरून जे एक्झिबिटर्स आहेत स्टॉल जे असतात त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आता तुम्ही पण या बाहेर पण करा मला आम्हाला बाहेर पण जाऊन संधी द्या असं सो आम्ही आता यावर्षी विचार करतोय की आपण गोरेगावच्या बाहेर जाऊया म्हणजे आमची मागणी गोरेगावच्या बाहेर पण आता आहे की तुम्ही आमच्याकडे येऊन एक्झिबिशन करा करून स्वतःची प्रगती करता करता लोकांना सुद्धा बरोबर इतरांना सुद्धा आपल्या बरोबर घेऊन जाणं हे खरंच खूप मोठं काम आहे आणि मंडळी हा प्रवास ना आपल्याला कितीही छान किंवा इथे येऊन स्क्रीन समोर बोललं आणि आपण आपल्याला असं वाटतं की किती छान किती मस्त झालं असेल पण दरवेळेलाच तो प्रवास आपल्याला जितका वाटतो तितका सोपा नसतो आणि त्यामुळे अनेक आव्हानं सुद्धा यांना आली असणार तर त्या आव्हानांबद्दलच आता आपण बोलूया की जे जिथपासून स्वरगंधाच्या सपोर्टनी जेव्हा तथास्तुचा प्रवास सुरू झाला तेव्हा नक्कीच अनेक आव्हानांना तुम्हाला सामोरं जायला लागलं असणार तर काही महत्वाची आव्हानं की ही तुम्हाला आली आणि त्यावर तुम्ही कशी मात केली अं आ... आव्हानामध्ये पा, पहिल्यांदा तर तुम्हाला तुमचे घरचे रिस्पॉन्सिबिलिटीज कॅपिटल हे तर जनरली सगळ्यांना येतं आणि ह्या आमच्या प्रवासात मेन जे आव्हान होतं जे सगळ्यांनाच आलं वर्ल्ड वाईड कोविडचं हो तर कोविडमध्ये काय झालं आमचा चालू झालेला प्रवास दोन हजार सतरामध्ये आणि दोन हजार वीस मध्ये कोविड आला म्हणजे जोपर्यंत आम्ही स्थिर होत नाही तोपर्यंत कोविड आला आणि सगळं ठप्प झालं आणि एक्झिबिशन म्हटलं की लोक आली यू हॅव टू गो आउट आणि ते सगळं त्याच्यामुळे त्या सगळ्यावर बंदी आलेली नाही आम्हाला आधी वाटलं की हे आता नंतर करू नंतर करू पण लक्षात आलं की हा बराच मोठा काळ आहे आणि आपल्याला आता करता नाही येणार आणि तो आमचा एक्झिबिशनचा पिरियड होता कारण तो मार्च एप्रिलचा मग आम्ही म्हटलं की तरी आपल्याला लोकांबरोबरचा संपर्क आपला तुटला नाही पाहिजे म्हणजे आपण एक दिसलं पाहिजे कथा म्हणून आणि काहीतरी लोकांसाठी केलं पाहिजे टू कनेक्ट टू पीपल मग आम्ही विचार केला की लोकांना आता काय पाहिजे घर बसल्या कुठची सेवा देऊ शकतो तर अशा याच्यानी आम्ही म्हणलं जे आपलं सगळ्यात जड सामान आहे असं एक रँडम उचललं कांदे बटाटे नारळ लसूण एवढंच आणि हे आम्ही घरपोच डिलिव्हरी चालू केली याच्यात आम्हाला आमच्या दोन मित्रांनी पण शैलेंद्र पाटील संजय सामन यांनी पण खूप मदत केली आणि आम्ही हे व्यवसाय चालू केला आणि त्याच्याबरोबर ते आला सगळे एवढे खुश होते एवढ्या ऑर्डर यायला लागल्या की अरे आम्हाला घर बसल्या मिळणार सामान मग तुम्ही भाजी खाण्या चालू करत मग भाजी चालू केली भाजी चालू केली मग तुम्ही फळं खाण्या चालू करत मग चालू त्याच्या आधीच आपण सुरू तर त्याच्यामुळे तो आमचं मस्त सगळं एकदम छान चालू होतं म्हणजे कोविड पूर्ण कोविडचा पिरियड फुलं आणि फुलं गणपती गणपतीचा यायला लागल्या कारण लोकांना घराबाहेर पडता येत नव्हतं आणि इव्हन म्हणजे एवढं की वटपौर्णिमेला लोकांना आधी सवय झाली आता काही हे देणार नाही आपल्याला प्रत्येक सणाच्या वेळेला त्यामुळे फणसाची पण डिमांड म्हणजे फणस पण आम्हाला घरी बसल्या पाहिजे असं एवढी आम्हाला पण सवय झाली आता काय मागणार आपल्याकडून तुमचं नाव तुम्ही सार्थ करत होता तथा म्हणजे हे सगळं करून प्लस काही काळासाठी सुद्धा दिलेले मासे सुद्धा दिले त्याच्यासाठी हे एक मोठं आमच्यासाठी हे होतं की हे सगळं करताना वेंडर्स कोणाकडनं आणणार कारण का लॉकडाऊन मध्ये घराच्या बाहेर जाऊन ते वेंडर्स प्रॉपर चांगले कारण दुसऱ्यांच्या घरात परत जाणार तेवढं त्यांचं ते काय म्हणतात ते स्वच्छता पाहिजे सगळं तर ते सुद्धा शोधणं हा सुद्धा आमच्यासाठी टास्क होता म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये मास्क कोंडाला लावून बाहेर पडणं घराच्या आणि ते सगळं बाजारपेठेमध्ये जाऊन शोधणं सगळं बघणं हा हे होत दिवाळीमध्ये फराळ चालू केला आमची दिवाळी तर दोन हो। महिन्या आधीपासून चालू होती हो। आम्ही सगळे आपले जाऊन जिकडे इकडे कोण बनवतायत ते उद्योजक गाठून त्यांच्याकडनं टेस्ट करून की हे बरोबर नाही हे नाही असं करून आम्ही दिवाळीच्या वेळेला ऍक्च्युली जेव्हा बिझनेस चालू केला तर आमचा फराळाचा आम्हाला स्वाद येत नव्हता एवढा आम्ही खाल्लेला की लोकांना चांगलं मिळावं आणि आपल्याला आम्हाला आपल्याला जसं पाहिजे तसं कस्टमाइज करून आम्ही घेत होतो की एखादी व्यक्ती बनवते म्हणून त्याच्याकडनं तसा तसं उचललं नाही आम्हाला जी टेस्ट हवी जिथली टेस्ट आम्हाला लोकांना द्यायची होती मग त्याचा प्रयत्न असतो त्याच्यामुळे दिवाळी फराळ हा आमचा खूप मोठा बिझनेस आहे आणि ड्राय स्नॅक्स फराळ हे तर तुम्ही देताच पण लोकांच्या ऍट द बॅक ऑफ द माइंड एक प्रश्न असतो कुठल्या तेलातला किंवा कुठलं तूप वापरताय तर या बाबतीत तुम्ही काय काळजी घेता या बाबतीत तीच ती सांगते ती की आम्ही म्हणजे जाऊन तिकडे बघून कस्टमाइज ते काय तूप वापरतायत काय तेल वापरतायत कसं करतायत त्यांची स्वच्छता कशी आहे हे सगळं जाऊन बघून मग त्या पद्धतीने आम्ही आम्हाला काही बदल पाहिजे म्हणजे साधा चिवडा ही जर गोष्ट घेतली चिवड्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत का मग ते व्यवस्थित फ्राय केले आहेत का खोबरं किती तुमचं फ्राय झालेलं आहे मग पातळ पोळ्याचा चिवडा मग खूप क्रश झालेला आहे का नाही क्रश झालेला आहे अशा पद्धतीने म्हणजे कशा पद्धतीचं तुमचं करणं आहे तुमचं लाडवाला कोणतं तूप वापरतात नाही मग ते पद्धतीने मग हे तुम्ही नाही हे एवढं प्रमाणात घातलं पाहिजे हे सगळं करून मग त्या पद्धतीने आम्ही प्रत्येक फराळ म्हणजे सगळं त्याच्यामध्ये सगळं आलं अनारसे आले तुमच्या करंजा आल्या सगळं सगळ्या पद्धतीचा सगळा फराळ मग आम्ही फराळ चालू केला मग त्याच्यानंतर मोद गणपतीमध्ये मोदक चालू केले मग त्याच्यानंतर आंबे आंबे खास आमचे रत्नागिरीवरून येतात म्हणजे हिच्या गावावरच येतात हा मग ते आम्ही चालू केले असं आणि जसं मार्केट ओपन झालं तसं आम्ही भाजी आणि फळ आता कोविड नंतर म्हणजे मार्केट ओपन झालं पण भाजी आणि फळं आम्ही थांबवली हो पण आमचा फराळ आम्ही तसाच आता चालू ठेवला आमचे ड्रायफ्रुट्स असतात ते आम्ही तसेच चालू ठेवले मोदक आमचे संकष्टी अंगारी केलं असतात ते आम्ही तसेच चालू ठेवले आणि आंबा तसाच चालू ठेवला पुरणपोळे असतात होळीच्या वेळेला आमच्या पुरणपोळे असतात तर त्या आम्ही म्हणजे काही गोष्टी आम्ही बंद केल्या मार्केट म्हणजे जसं लोकांची रिक्वायरमेंट पण बाकीच्या गोष्टी लोक नाही ते तुम्ही बंद नका करू ते आम्हाला पाहिजे तुमच्याकडनं नाही ठीक आहे मी ठरवलं की नाही आपण म्हणजे एक्झिबिशन बरोबर ह्या काही गोष्टी आहेत ज्या सीजनल आहेत त्या आम्ही तशाच चालू ठेवल्या आणि मग म्हणजे मी जसं म्हटलं की आपण जेव्हा स्वतःची प्रगती करतो तेव्हा आपण इतरांनाही बरोबर घेऊन जात असतो आणि तसं करताना तुम्ही स्लो लोकल ला सुद्धा काही म्हणजे त्यांना सुद्धा तुम्ही पुढे आणताय किंवा त्यांना सुद्धा तुम्हाला जेवढी जमेल तेवढी मदत करताय तर त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का त्याबद्दल थोडंसं असं झालं की हे आमचं जे व्यवसाय आहे एक्झिबिशन आणि बाकी फराळ आणि ड्राय स्नॅक्स हा वेगळाच सेक्टर आहे पण जेव्हा आपण ताज अन्न म्हणतो स्नॅक्स किंवा जेवण तर तो पूर्णपणे वेगळा सेक्टर आहे केटरिंग टाईपच येतो पण आम्ही त्याच्यात अजून पाऊल असं उचललं नाहीये आ, परंतु जेव्हा आम्ही एक्झिबिशन होतो तेव्हा जे फूड या सेगमेंट से, से, मध्ये स्टॉल्स असतात तर त्यांना एक कायमस्वरूपी एक्झिबिशन देता येईल का प्लॅटफॉर्म तर आम्ही प्लॅटफॉर्म देतो तर ते देता येईल का अशी एक संकल्पना माझा भाऊ अक्षय गावकर आणि त्याची मुलगी दिशा गावकर यांच्या डोक्यात आली तर त्यांनी ती आम्हाला सुचवली आणि त्यातून तो प्लॅटफॉर्म आम्ही स्लो लोकल स्लो इज स्लो कुक्ड फूड ऍज अगेन्स्ट फास्ट फूड फास्ट फूडचा जमाना असताना स्लो फूड जे आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे हेल्दी फूड हेल्दी जे आमचे जे स्टॉल होल्डर्स जे होमशेफ्स म्हणू शकतो ते बनवतात पण त्यांना एक प्रमोट करण्यासाठी तथाच हा एक प्लॅटफॉर्म देऊ शकतो हो, हे जसं काही गोष्टी शशांक नावाने आम्हाला गाईड दिलं तसं ह्या बाबतीत अक्षने तू एक व्हिजन दिली तुम्हाला हे शक्य आहे करणं आणि तिथून तो स्लो लोकांचा जी कन्सेप्ट जन्माला आहे स्लो लोकल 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 स्लो इज एक प्लॅटफॉर्म उपलब्ध प्लॅटफॉर्म जास्त लोकांपर्यंत घेऊन जायचा आमचा प्रयत्न सध्या चालू आहे खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहेत पण आता तुम्ही तथास्तूचा हा जवळपास एक सहा सात वर्षांचा प्रवास आपण तर तो जो प्रवास आहे त्या प्रवासाला तुम्ही एक दिशा दिली आहे आणि त्या वाटेवर तुम्ही आता वाटचाल करत आहात तर भविष्यात तुम्हाला तथास्तूला कुठे पाहायला आवडेल किंवा तुमचे काही फ्युचर प्लान्स आहेत का किंवा काही डोक्यात नवीन कल्पना आहेत का नवीन कल्पना मीन्स आता सांगितल्याप्रमाणे आता मी गोरेगावच्या बाहेर जायचा विचार करतोय एक्झिबिशन मार्फत जास्तीत जास्त गोरेगावच्या बाहेर जाऊन बाकी बाहेरच्या म्हणजे काय म्हणतात ते बाहेरच्या लोकांशी सुद्धा मी जास्तीत जास्त कनेक्ट होण्याचा प्रयत्न करणार आणि आणखीन जास्तीत जास्त लोकांना कशी आपण व्यावसायिक बाजारपेठ कशी देऊ शकतो एक्झिबिशनच्या मार्फत अर्थात आता गोरेगावमध्ये म्हटल्यावर गोरेगाव मधले जास्त आहेत आता आमच्या एक्झिबिशनमध्ये जे स्टॉल येतात ते इंदोरवरनं पण स्टॉल आलेला आहे धुळ्यावर पण स्टॉल आलेला आहे बाहेरून सुद्धा आता आमच्याकडे स्टॉल्स येतात सो आता बाहेर गेल्यानंतर गोरेगावच्या आणखीन आणखीन बाहेर बाहेरचे बरोबर कनेक्ट होतील लोक आणि एक आणि दोन फेब्रुवारीला नंदादीप विद्यालय गोरेगाव पूर्व जयप्रकाश नगर मध्ये स्वरगंध कला मंच आयोजित गोरेगाव महोत्सव आहे त्या महोत्सवामध्ये सुद्धा तथा तुझं प्रदर्शन आहे एक्झिबिशन आहे त्या एक्झिबिशनचा सुद्धा लाभ सगळ्यांनी घ्यावा त्या एक्झिबिशन मध्ये विविध प्रकारचे आकर्षक काय काय आम्ही छान छान गोष्टी ठेवणार आहोत तर सगळ्यांनी त्या एक्झिबिशनला यावं मोफत आहे एक्झिबिशन सगळ्यांना खुलं आहे सगळ्यांनी या खाद्य जत्रा खरेदी जत्रा आहे तिथे सुद्धा आणि वर एक तारखेला वर कलाघर मध्ये झाडांच्या मनात जाऊया तोही कार्यक्रम आहे सो सगळ्या जे प्रदर्शनाला जे भेट देतील त्यांना तो का त्या कार्यक्रमाचा सुद्धा आस्वाद घेता येईल तर सगळ्यांनी नक्की या एक दोन फेब्रुवारीला गोरेगाव महोत्सव मंडळी ऐकलत का एक दोन फेब्रुवारीला गोरेगाव महोत्सव आहे स्वरगंध कलावंच्या आयोजित गोरेगाव महोत्सव आहे जिथे तथास्तूच सुद्धा प्रदर्शन आहे तर आणि बरीच आकर्षण सुद्धा आहेत तर सगळ्या गोरेगावकरांनी या गोरेगाव महोत्सवाला जरूर भेट द्यावी विनामूल्य असा प्रवेश तुम्हाला तिथे मिळणार आहे त्यामुळे नक्की या आणि अवश्य भेटते